डोकं हलायच्या म्हणजे अडचणी माझ्या अगोदर आयुष्यात आहे त्या, आणि तो अजून तसली कमेंट करतोय वय. जेवढं मी आकळत धरते तेवढं काय म्हणते नाही तसं जास्त व्हाय. कार बहिणीनो बघा आली या गुरं न्यायला, पाणी लावलेलं म्हणजे पाणी लावलं होतं अगोदरच, हडकलंय का नाही बघावं म्हटलं. दोन तीन दिवस झालंय मुरमाटाचं रान आहे मग लगे वाळतं या पक्ती या, कारण की ह्याला टाकून घ्यायचं आहे खाजं त्या वरच्या तुकड्याला आणि ह्याला म्हणलं बघाव पाणी पाणी द्यावं लागतंय का काय खाजेच्या अगोदर. तर पाणी आपल्याला द्यावं लागतं या, रान हडाकलं ह्या काही पूर्णपणे आहे का ही ह्या का हा खडकाचं रान असल्यामुळं लगे पाण्याला येते ते. तर ह्याला उद्याच्याला पाणी चालू करावं लागतंय. बरं जाऊ द्या, तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही म्हणसाल कविता काय सांगते, तर एका दादानं कमेंट केली भावपूर्ण श्रद्धांजली. तर त्या दादाला मला हे सांगायचं आहे, दादा माझ्या आयुष्यात आधीच पहिल्यांदा लय अडचणी येत्या, त्या अडचणी संग लढतीया बोलतीया बांधतीया, माझ्या माझ्या आयुष्यात अडचणी मुलकाच्या येत्या, आणि त्यातनं पण तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली म्हणताय. काय तुम्हाला बोलावं व आ अहो तुम्हाला कमेंट नीट करायच्या नाही त्या तर करू नका की, तुम्हाला जर कमेंट नीट करायची नाही तर करू नका कमेंट तुम्ही, मी सांगते तुम्हाला. पण अशा एखाद्याला वाईट कमेंट करू नका. का रे बाबा तुला बहिणी बाळा नाही त्या का आ? अरे सख्या राहून दे काय चुलत मावस काय तर असतीलच गी मानलेली ही अशी काय एखादी असेलच गी का नाही त्या आ? डायरेक्ट भाव पूर्ण श्रद्धांजलीच करतोय म्हणल्यावर काय बोलायचं तुला आ? डोका माझा आउट झालं की बाबा बघून शिना ती चांगल्या काय तर प्रेरणा मिळायजोग्या, चांगला आधार मिळण्याजोगा काय तर कमेंट करायचे का अशा डोकं हलायच्या म्हणजे अडचणी माझ्या अगोदर आयुष्यात आहे त्या, आणि तो अजून तसली कमेंट करतोय वय. जेवढं मी आकळत धरते तेवढं काय म्हणते नाही तसं जास्त व्हायला लागलंय. होय <clears throat> बहिणीनं डोकं माझं दुखलं ती कमेंट बघून शिना. आ मुलकाचं माझं पोटात एक एक यायला लागले विचार वाईट. आधीच तर काय म्हणते नाही तसं काम झालंय माझ्या मागं, आणि हे अजून बहादर अशी कमेंट करतोय आ. पण काय कारण आहे का ग तुझ्या काय मी वाटलं हाय का तुला काय मी वाईट बोलली हाय का काय ना? काय तर कारण आहे का रे बाबा? मी तू कोण हाय कुठला हे सुद्धा मला माहिती नाही, तू कुणाचा हाय काय काय तर मला माहित आहे का? मग तू डायरेक्ट अशी कमेंट करतोय तुझ्या ठीक आहे वाळल्या पाल्यावर पाय दिला का म्हणून असं करते ती, असं काय आहे का बाबा? तरी पण मी तुला दादा म्हणते.
बघा की बहिणीनं एवढं सगळं काय म्हणते ती ना तसं चालू आहे माझ्या माझ्या आयुष्यात, आणि हे बहादर असा कमेंट करतो या. बरं जाऊ द्या, म्हणते ती की चांगली लोक थोडीच असते ती, जी माझी माणसं आहेत ती, जी खरंच माझी आहे ती, ती अशी करत नाही ती. ज्याला माझा अगोदरपासूनच बघवत नाही ती अशी करते ती, आहे का नाही? बरं जाऊ द्या, करू द्या, त्याला कमेंट करायची होती त्यानं केली. अहो माझ्या घरात आज भांडणं आहे ती. आज एक नवरा माझा काय माहिती त्यांना तसं भटकलाय किंवा काय, तर अडचणी प्रत्येकाच्या जीवनात असते त्या, प्रत्येकाच्या जीवनात असते त्या का नाही अडचणी. एक दिवस सुखाचा असतो तर एक दिवस दुःखाचा असतोच. थोडं काय सोसावं लागतं, कट काढावं लागतो, वाईट दिवस निघून जाते तर राहत नसते. तर पण ही जी काय वाईट बोलते ती, त्यांना काय करायचं? त्यांना पण मी हसून सांगते, दादा अशी कुणालाच कमेंट करू नको बाबा, जेणेकरून त्यांचं मनाचं खचीकरण होईल, वाईट वाटतं. खरंच तुला बहीण एखादी का होईना बहीण असेल तर माझ्यासारख्या बहिणीसने अशी कमेंट करू नको तू. तुला मी चांगलं सांगते, मी तुला काय वाईट बोलली नाही. वाईट वाटलं ते बघून शिना मला. पण आता कसं आहे, मला जास्त वाईट बोलायचं नाही तुला. काय म्हणते ते घर फिरलं म्हणजे घराचं वास पण फिरत्यात. तुला वाईट बोलून का उपयोग आहे सांग? तुझ्या मनाला वाटलं ती तो कमेंट केली आहे का नाही, बरोबर आहे का नाही? बरं जाऊ द्या मग मित्रांनो, आपल्या मकाला टाकायचं ह्या उद्या खाजं, आपले म्हणजे भाचं म्हणल्या त्या उद्याच्याला खाजं आणूया आणि घेऊया टाकून शिना, पोरांना पण सुट्टी यावं, उद्या रविवार हाय, मग घेऊया म्हणलं उद्या दिवस टाकून शिना. एकरभर हाय काय, एक तुकडं उद्याच्याला होईल, एक तुकडं परवा दिवशी टाका येईल, एक दिवशी सगळं होत नाही. काळोखी तर हाय मकाला काय नाही बघा, या रानाला ना खात आहे ना काय आहे, फक्त तर नांगरून टाकली होती रानं, नांगरून टाकल्यानंतर ना फणलंय रोटरला मका पेरली या. मका पेरताना आपल्या गोळी कसली आहे ती गोळी टाकली होती, तेवढ्यावर ही मका एवढी आली. हाय कुठं सप्ताळ पाताळ दाट कुठं कुठं मन लागना, खरंच कुठं मन लागना. आज सकाळी माझं आणि आईचं पण जरा झालं झालं म्हणजे काय झालंय, तुम्ही माणसाला भांडण झालं काय, तसं काय नाही. माझ्या माहेरची आली जत्रा प्याची, माझं माहेर पे हे आहे पंढरपूर पासून एक दहा ते प पंधरा सोळा किलोमीटर अंतरावर आहे माझं गाव. मग ती तिथं आपली यल्लमा देवीची जत्रा आहे. मग ती म्हणतो ती जत्रेला ये, आदल्या दिवशी पालखी आहे, येते येते आहे.
कसं म्हणलं बघू कसं होतंय कसं नाही, तर महेशला घेऊन ये म्हणत होती. तर तिला म्हणलं अगं महेशला घेऊन ये म्हणती, महेश सुधीवर नाही तर महेशला घेऊन ये म्हणती. तर मलाच म्हणती काय व्हायच ती होती गोड बोलून शिना घेऊन ये पुढं घालून शिना. आता पुढं घालून घेऊन यायला माझ्या संग नीट बोलत नाही तर त्यांना पुढं घालून कसं न्यायचं सांगा तुम्हीच. काय कळलं नाही मला. आणि म्हणते इथं बघती माझी मी इथपर्यंत तर घेऊन ये. पप्पा पण म्हणलं की सगळ्या पोरी ठोरी येते त्या, तू पण ही जत्रा लय मोठी असते. आणि जसं मला कळते तसं तर मी बघते मग पूर्वीपासून कवापासून आहे ही काय माहिती नाही बरं का. पण देवस्थान हे जागृत आहे तिथलं पण. आणि कसं आहे आपल्या म्हणजे आमच्या तिथं घरी पण ते देवीची दिव्या म्हणजे आमच्या आई माहेरकडून आईला आलेली आहे. मग ती गेली एकीला माहेराकडून देव असतो तसं ती आईला आमच्या आहे देव आलाय माहेरकडं. ती मानाला पालखी ही येते घरी, परत वाट्याला ग म्हणजे ती जग असतो पालखी असते सगळी, ती म्हणजे मानाची पुजारी ही सगळी घरी येते ती. मग ती काय असतंय मग आई म्हणते मला पण एकटीला होत नाही, भाऊचं तर इथं नाहीच, भाऊजं गेली बाळातपणाला, त्यामुळं मग म्हणते बघा जावावं. अजून इथं लेकरं ही गुरं शिरडं कसा राडा व्हायचा माझ्या मलाच माहीत नाही, कसं जायचं आणि कसं नाही, एवढं सगळं सोडून शेना. तरी पण कोणाला तर सांगावं म्हणते या एक दिवस ध्यान ठेवा. आणि अजून नीट म्हणजे फिक्स विचार केला नाही जायचा, बघू पुढच्या पुढं काय असेल ते. आता जाता जाता एक अजून एक वेळ सांगते दादा, अशी कमेंट करू नको बरं का, कोणालाच करू नको. तुझी कमेंट बघून शिना लागा मी हादरली, असली कमेंट केली तो.